हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय 6वा, श्लोक 16वा. नात्यश्रतस्तु योगोऽस्ति न चैकान्तमनश्रतः न चातित्वप्रशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन. हे अर्जुना, जो मनुष्य फार अन्न खातो त्याला योग जमत नाही आणि जो अजिबात खात नाही त्यालाही नाही. फार झेपणारा किंवा अजिबात न झेपणारा त्यालाही योग साध्य होत नाही. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्रावबोधस्य योगो भवति दुःखः. योगाने दुःख नष्ट होते, पण तो फक्त त्या व्यक्तीला जमतो जी आहार विहारात संयमी आहे, कर्मात योग्य परिश्रम करते आणि झोप व जागरण यात संतुलन ठेवते. यदा विनियतं चित्त मात्मनेवावतिष्ठते निस्पृहः सर्व कामेभ्यो युक्त इत्युच्यते सदा. जेव्हा संयमलेले मन फक्त आत्म्यात एकरूप होते आणि सर्व भौतिक इच्छांपासून अलिप्त राहते, तेव्हा त्याला खरा योगी म्हणतात. यथा दीपो निवातस्थो नेंगते सोपमा स्मृता योगिने यत चित्तस्य युज्यतो योगमात्मनः. जसा वाऱ्यावना स्थिर जागी ठेवलेला दिवा हलत नाही, तसेच योगीचे चित्त आत्म्यात स्थिर राहते. यत्रो परमते चित्तं निरुद्धं योग सेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्ययात्मानि तुष्यति. जेव्हा योगाभ्यासाने चित्त पूर्ण स्थिर होते आणि मनुष्य आत्म्यात आत्म्यालाच अनुभवून समाधान पावतो, तो खरा योग आहे. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.